मी तर आता असं ठरवला भाजपकडून जर माझा घरचा उभारला तर लावणार विरोधात जर दुश्मन उभारला बटन दाबायचे अगोदरच्या दहाशे पण बटन त्या लावणार <laughs> आणि त्याच्यात बी शेतकरी मिळाला तर जी सीपीन उकरायचं आणि रोलरनं वरी दाबायचं वरी लिहून सोयाबीनचा भाव होता पाच हजार ते सव्वा पाच हजार तवा ह्या पाश्या तोंडवाश्यानं आणि ह्या देवेंद्र चलो नागपूर पायी दिंडी सोयाबीनला सात हजार भाव द्या शेतकऱ्याचा कर्ज माफ करा आज सगळ्या वस्तूचे भाव दुप्पट ते तिप्पट झाले डिझेल घ्या पेट्रोल घ्या गॅस घ्या खताचा भाव काय होता चारशे पुन्हा त्याच्यात जीएसटी चारशेचा भाव आज साडे चौदाशे किती वाढले तिप्पट आणि मालाचा भाव आठशे न कमी बेचाळीसशे शिकतोय त्रेचाळीसशे सोयाबीन अरे ह्याच्यात माणसं काय तुम्ही देव ज्याला म्हणता त्याला उतरावा जगमानाच करा लागते तसं शेतकऱ्याचं का दहा शे वर्षाचा भाव असतो का आज ते बी तेवढी सुद्धा भाव नाही आता त्या पंजाबहून दहा गायी आणल्या मी जरशे तुम्हाला माहित आहे त्याच्यात गेले अकरा लाख रुपये तवा होता छत्तीस ते अडतीस भाव आज एक ते चोवीस रुपये दूध हा खुराकीचा भाव अठराशे रुपये पन्नास किलो म्हणजे एका किंटल किती झाले छत्तीसशे रुपये आणि दुधाचा भाव कमी असल्या दुष्काळात एवढं ऊन आहे चाऱ्याचे भाव गगनाला बिडलेत ह्या परिस्थितीत तुम्ही दुधाचे भाव जर दहा दहा रुपये पंधरा रुपये कमी केला कोणत्या जगणार आहे नीटीत आणि मला एक प्रश्न पडला ज्या मोदीनं भोपाळमध्ये मध्ये दोन चार लाख पुढे म्हणला की अजित पवारानं सत्तर हजार कोटीचा घोटाळा केलाय मग सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला आणि दोन दिवसात ऐकण्यात आलं की शपथविधी झाला आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या अर्थ खात्याच्या त्याला दिल्या मग मला प्रश्न पडला अन्न खातीत खात्यात वाटाल मला कारण अन्न खाणार तर एवढं लबाड बोलणार नाही शंभर शंभर कोटी पै लागलं केजरीवालच्या माग कुठं सापडाल नाही दीड वर्ष झालं ईडी छापे मारून पंचवीसदा बेजार आहे एक रुपया सापडला नाही त्याला मधी आणि सत्तर कोटीवाल्याला मुख्य मंत्रीपद वार देश